नमस्कार, मी संजय सोनवणी. सत्यशोधकच्या या सेगमेंटमधील नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण सरस्वती नदीबद्दल बोलणार होतो अशी चर्चा गेल्या दोन तीन एपिसोडमध्ये केली. याचं कारण असं आहे की आता केंद्र सरकारने, पुरातत्व खात्याने अधिकृतरित्या सिंधू संस्कृतीचं नामकरण किंवा सिंधू घग्गर संस्कृतीचं नामकरण सिंधू सरस्वती संस्कृती किंवा सिंधू सरस्वती सभ्यता असं अधिकृतपणे करायला सुरुवात केलेली आहे. सरस्वती नदी जी मूळची अफगाणिस्तानमधली, ऋग्वेदाची रचना, अवेस्ताची रचना अफगाणिस्तानमध्ये झाली. अवेस्ता उत्तर अफगाणिस्तानमध्ये रचला गेला तर ऋग्वेद हा दक्षिण अफगाणिस्तानमध्ये रचला गेला. आणि हरवती या नावाने सरस्वती नदीचा उल्लेख अवेस्त्यातही आहे आणि ऋग्वेदात अर्थातच आहे. कारण या नदीच्या काठीच वेद लिहिले गेले, अनेक यज्ञ केले गेले. त्यामुळे वैदिक धर्मियांना सरस्वती नदी अत्यंत पूजनीय वाटावी, देवीतमे अंबितमे आणि उत्तम माता अशा स्वरूपाची तिची वर्णनं ऋग्वेदात आहे. हिमाच्छादित पहाडातून रथाच्या वेगाने खळाळत धावत येणाऱ्या या नदीची तेजस्वी वर्णनं, ओजस्वी वर्णनं ऋग्वेदामध्ये आहेत. आणि वैदिक धर्मियांना त्या नदीबद्दल अत्यंत आत्मीयता असणं, अगत्य असणं, प्रेम असणं हे आपण समजू शकतो आणि ते स्वाभाविकही आहे. अवेस्तामध्ये जे सोळा प्रदेश दिलेले आहेत त्याच्यामध्ये हरवती प्रदेश हा अहुर माजद्याने बनवलेल्या, निर्माण केलेल्या प्रदेशांपैकी एक आहे अशी अवेस्त्याची मान्यता आहे. अवेस्ता आणि ऋग्वेद यांचा भूगोल समान आहे. नुसता भूगोल समान नाही तर त्यांचा धर्मकल्पनाही समान आहे, भाषाही समान आहे. ऋग्वेदाची भाषा आणि अवेस्ताची भाषा अक्षरशः काही ध्वनिबदल सोडले तर समांतररित्या जाते. समाज रचना, समाज कल्पना ज्या आहे त्याही जवळपास समान आहे.
देवी देवता किंवा वाईट गोष्टी म्हणजे चांगलं वाईट अशा अर्थाने ज्या धर्मात रचना केल्या जातात त्याही अवस्थांमध्ये समान आहेत. फक्त एकच की अवेस्तात ज्याला वाईट म्हटलंय त्याला इकडे पूजनीय म्हटलंय आणि ऋग्वेदामध्ये ज्याला पूजनीय मानलं किंवा यजनीय मानलंय त्यांना अवेस्तामध्ये निंद्य मानलं गेलेलं आहे. कारण दोन धर्मांमध्ये संघर्ष होता आणि त्या संघर्षामुळेच वैदिक धर्मियांना अफगाणिस्तान सोडावं लागलं आणि भारतामध्ये यावं लागलं. ऋग्वेदाचं दहावं मंडल तेवढं फक्त भारतामध्ये आल्यानंतर बदलण्यात आलं. नद्या ज्या आहेत किंवा समाज जे आहे म्हणजे अवेस्तामध्ये येणारी रहा नदी रसा म्हणून ऋग्वेदामध्ये अवतरते आणि ही रसा किंवा रहा नदी किंवा रान्हा नदी ही इराकमधली नदी आहे असं आता विद्वानांनी सिद्ध केलंय, स्पष्ट केलेलं आहे. समाज समाज सुद्धा जवळपास समान आहे. जे ऋग्वेदात दास आहेत ते अवेस्तामध्ये दहवे आहे. आणि आश्चर्य वाटेल आपल्याला, दास समाज हा भारतात नव्हता. दाहिस्तान नावाचा प्रदेश अजूनही अफगाणिस्तानमध्ये, इराणमध्ये आहे. खुद्द इराण हे नावच आर्य किंवा आर्याना या शब्दातनं निर्माण झालं. दुसरी गोष्ट, परशु नावाची जमात ऋग्वेदामध्ये वारंवार अवतरते, ते पर्शियन लोक. पार्थ म्हणून जे अवतरतात का पृथ्वी म्हणून जे अवतरतात ते पार्थियन लोक. तुर्वसा म्हणून जे लोक ऋग्वेदात अवतरतात ते तुर्क लोक. थोडक्यात ऋग्वेदाचा भूगोल हा अफगाणिस्तान आहे. भारत हा भारतीय उपखंड सुद्धा कधीही नव्हता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सरस्वती नदी वैदिकांना पूजनीय, यजनीय, जिच्यावर सुक्त अनेक ऋचा लिहिल्या गेलेल्या आहेत. तिला आकाशाची, जशी आपण इकडे आकाशगंगा म्हणतो तशी आकाशातली महत्तम देवीसारखी देवता म्हणून तिला देवी स्वरूप दिलं गेलं. वेदांची रचना तिच्या काठी झाली म्हणून वेदांची देवी म्हणून ती विद्येची देवी झाली. कारण वेद आणि विद्या हे शब्द वैदिक संस्कृतमध्ये अत्यंत जवळ जातात. परंतु भारतामध्ये वैदिक येऊन आता तीन हजार वर्ष झाली जवळपास.
यांना जेव्हा असं वाटायला लागलं की आपण या भूमीमध्ये परके ठरण्याचा धोका आहे, त्यावेळेस त्यांनी आर्य भारतातलेच आणि भारतातूनच ते इतरत्र पसरले आणि संस्कृती भाषा नेल्या आणि इंडो युरोपियन भाषा त्याच्यामुळे पसरल्या असं नवीन सिद्धांत मांडायला सुरुवात झाली. ऐंशीच्या दशकामध्ये उपग्रहाच्या छायाचित्रांवरनं लक्षात आलं की घग्गर नदीचं पात्र एकेकाळी फार मोठं होतं, पाच सहा किलोमीटर रुंदीचं ते पात्र होतं असं उपग्रहीय छाया छायाचित्रावरून लक्षात आलं. त्यामुळे लगेचच दावे सुरू झाले की ऋग्वेदातली जी हरवलेली नदी, गुप्त झालेली नदी म्हणून जी पुराण प्रसिद्ध आहे की सरस्वती गुप्त झाली, ही वैदिकांच्या दृष्टीने गुप्त होणं स्वाभाविक होतं, कारण ते भारतात होते आणि नदी कुठेतरी फार मागे अफगाणिस्तानात राहून गेलेली होती, त्यामुळे त्यांच्या दृष्टीने ती अदृश्यच होती. त्या अदृश्य नदी सापडल्याचे दावे ऐंशीच्या दशकात करायला सुरुवात झाली. आणि घग्गर नदी म्हणजे जी आता भारत पाकिस्तानमधनं वाहते, घग्गर हकरा नदी ज्याला आपण म्हणतो, ती नदी म्हणजेच वेद जिच्या काठी लिहिले गेले ती सरस्वती होय अशी सिद्धांत मांडायला सुरुवात झाली. परंतु ही उपग्रह छायाचित्र होती. छायाचित्रावरनं भूगर्भशास्त्र कळत नाही, त्याची खरोखरची भूरचना काय होती ते समजत नाही. परंतु गेल्या दशकापासून नदीच्या पात्रातच भूगर्भशास्त्रीय संशोधनं सुरू झाली. त्यात हिडेको मेमेको गिसन, ओशिकी ओसाडा, पीटर क्लिफ्ट, संजीव गुप्ता आणि सुव्रत खेर हे भूगर्भशास्त्रज्ञ त्याच्यात सहभागी होते. आणि त्यांनी त्याची भूगर्भशास्त्रीय ज्यावेळेस पाहणी केली त्यावेळेस धक्कादायक गोष्टी पुढे आल्या. उपग्रहातनं जे फोटो घेतले गेलेले होते ते त्या पूरक्षेत्राचे होते, त्या नदीच्या म्हणजे पूरक्षेत्र धरून होते. त्याच्यामुळे नदी पूरक्षेत्रामुळे स्वाभाविकपणेच कधीतरी ती खूप रुंद असण्याचा आभास होणं हे स्वाभाविक होतं. परंतु ती मान्सून फेड म्हणजे पावसाळी, पावसामुळे वाहणारी नदी होती. ती कधीही हिमालयात तर उगम पावलेली नाहीये, आजही नाही, तेव्हाही नव्हती, कधीच नव्हती. म्हणजे अगदी आपण हिमयुगाच्या पूर्वीच्या काळात जरी गेलो तरी तिच्या पात्रामध्ये ती शिवालिक टेकड्यांमधनं उगम पावते आणि वाहत जाते. सिंधू संस्कृतीच्या काळात पर्जन्यमान चांगलं असल्यामुळे ती बारमाही वाहणारी नदी होती. आणि इसवी सन पूर्व सतराशे पन्नासच्या आसपास किंवा अठराशे पन्नासच्या आसपास जसं जसं पर्जन्यकाम कमी कमी होत गेलं तशी तशी ती नदी अजून आक्रसत गेली, अजून आक्रसत गेली आणि नंतर फक्त पावसाळ्यात वाहणारी नदी बनली. आजही ती पावसाळ्यात वाहणारी नदी असंच तिचं स्वरूप आहे. ती बारमाही नदी नाही. ती एकेकाळी होती. ज्यावेळेस सिंधू संस्कृती उत्कर्षाला पोहोचलेली होती त्या काळामध्ये ही नदी बारमाही वाहणारी होती. त्यामुळेच ही बारमाही वाहणारी नदी असल्यामुळे हिच्या काठावर दीड हजारापेक्षा जास्त सिंधू संस्कृतीची स्थानं आहेत. नगर गावं अशी त्याची स्वरूप म्हणता येईल. वैदिकांना काय वाटलं की दीड हजारपेक्षा जास्त जर सिंधुकालीन स्थळ या घग्गरच्या काठाशी सापडतायत आणि सिंधू संस्कृती मालकी सांगायची, आर्य भारतातलेच हेही सांगायचं आहे, वेदांची रचना सुद्धा भारतातच झाली हेही सांगायचं आहे. हे तीन चार हेतू डोळ्यासमोर ठेवून त्यांनी घग्गर नदीला अक्षरशः सरस्वती बनवायचा घाट घातला. म्हणजे तिचा भूगोलच बदलायचा, म्हणजे अफगाणिस्तान वाहणारी सरस्वती तिला उचलून सरळ यांनी भारतात आणायचा घाट घातला. खरं म्हणजे पुरातत्वशास्त्र असेल, इतिहासशास्त्र असेल किंवा इव्हन पुराणशास्त्र असेल, त्याच्याशी एवढी दगाबाजी कोणत्याही समाजाने जगाच्या पाठीवर केल्याचं आपल्याला आढळणार नाही. ही नदी हिचं जे भूगर्भशास्त्रीय संशोधन केलं गेलं त्याच्यामध्ये याच्यामध्ये म्हणजे झिरकॉन टेस्ट सुद्धा झाल्या, त्यात सर्व प्रकारच्या ज्या भूगर्भशास्त्र टेस्ट असतात, आयसोटोप सुद्धा टेस्ट झाले. ती हिमालयातनं म्हणजे त्यात हिमाचे अंश अजिबात सापडलेले नाहीत. ही नदी मुळात बारमाही वाहणारी असली तरी ती ऋग्वेदात वर्णन केल्याप्रमाणे वेगाने खळाळती, झेपा झेपावत पुढे जाणारी अशी देवीत्तमे आंबित्तमे अशी वेगवान नदी कधीही नव्हती. ती संथ शांत पात्राची नदी होती आणि म्हणूनच सिंधू संस्कृतीची जी गावं शहरं जी वसवली गेली या नदीच्या काठावर ती त्याच्यामुळे हे आपल्या सहज लक्षात येईल. परंतु खोटं बोलताना, लबाड्या करताना, खोटे दावे करताना अक्षरशः तारतम्य विसरलं जातं. आजकाल तर कुठेही खोदलं त्या नदीच्या पात्रात आणि पाणी सापडलं तर सरस्वती आली, सरस्वती आली, सरस्वती आली अशा चक्क बातम्या येतात. मग एवढा उन्माद, एवढा उन्माद आणि सरस्वती नदीचं पुनरुज्जीवन आम्ही करतोय म्हणून घग्गर नदीमध्येच पाणी पुन्हा कसं वाहतं राहील बाराही महिने याची सुद्धा प्रयत्न हरियाणा, पंजाब सरकार, राजस्थान सरकार करत असतं हेही आपल्याला माहीत आहे. आता लक्षात घ्या, सरस्वती यांची अदृश्य झाली, सरस्वती गुप्त झाली, पण घग्गर नदी तर कधीच गुप्त झालेली नव्हती. ती भले बारमाही वाहणारी नदी राहिली नाही, पण पावसाळी नदी तर राहिलीच. एवढंच नाही तर त्याला अठ्ठ्याऐंशी आत्ताच जर आपण पाहिलं, आत्ताचाच इतिहास, तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून दहा पूर, मोठे पूर येऊन गेले. ज्या वर्षी पाऊस जास्त पडतो नदीला पूर येतो, त्यामुळे ही नदी अदृश्य झाली होती. या दाव्याला अक्षरशः खोडसाळपणा, वेगळेपणा एवढंच म्हणता येईल. तिसरी गोष्ट, सरस्वतीचं अपभ्रंश घग्गर हकरा कसा होईल याचा सुद्धा तारतम्याने विचार केला नाही. आता घग्गर नदीला मिळणारा एक नाला आहे, काही किलोमीटर लांबीचा एक नाला आहे, ओढ्यापेक्षाही छोटा, त्याला आपण नाला म्हणतो. त्या नाल्याचं नाव मात्र सरस्वती असं आहे. हे सरस्वती सरस्वती नाव हे पुरातन नाही, हे नंतर कधीतरी जशी भारतामध्ये एक सवय आहे, जशी एक सरस्वती महाभारतात तर प्रभासपट्टणम पासून प्लाक्षवनपर्यंत वाहत जाणारी, जा म्हणजे प्लाक्षवनपासून उगम पाहून प्रभास तीर्थाला समुद्रात मिळणारी नदीचं वर्णन आहे. ही सरस्वती वेगळी. अशा अनेक सरस्वती नावाच्या पाच सहा नद्या आज भारतात आहेत. तसंच कारण का की वैदिक ब्राह्मणांनी जिथे जिथे शक्य झालं तिथे तिथे त्यांनी आपल्या देव देवी असतील, देवता असतील, देवी तर ऋग्वेदात नाहीच आहेत, पाचच देवी आहेत फक्त, बाकी सगळे पुरुष देव आहेत. म्हणजे सहाशे पंचेचाळीस पैकी फक्त पाच देवी आहेत आणि ती निसर्गाची रूप आहेत. ती आपण जे पुजतो, आपण जे भजतो, हिंदू लोक जे पुजतो त्या देवता देवी नव्हे, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. त्यामुळं हा जो नाला आहे हे नंतर काहीतरी त्याचं नाव दिलं. आणि जरी समजा यांच्याच म्हणण्यानुसार यांच्याच म्हणण्यानुसार ती सरस्वती आहे, तर नाला म्हणजे सरस्वती आहे, तर ऋग्वेदात जे वर्णन केलंय, जिला महानदी म्हटलंय, ऋग्वेदामध्ये तीन महानद्या आहेत, एक सिंधू, एक सरस्वती आणि एक शरयू. आता शरयू नदी ही पुन्हा अफगाणिस्तानमध्ये हरोयू हरिरुद नावाने आजही तिथे वाहते आहे. सिंधू या शब्दाचा सरळ सरळ अर्थ तो समुद्र याचा अर्थ होतो, पाण्याचा तळ असाही अर्थ होतो. आणि कोणत्याही नदीला सिंधू असं वर्णन अनेक वर्षांनी जिथे जिथे सिंधू शब्द वापरला गेला ऋग्वेदामध्ये, तो अनेक नद्या या अर्थाने वापरला गेलेला आहे. त्यामुळे ती भारतातली पुन्हा सिंधू नदी म्हणजेच ती ऋग्वेदात वर्णन केलेली सिंधू होय हे म्हणणं सुद्धा दावा चुकीचा ठरतो, हास्यास्पद ठरतो किंवा विवादास्पद ठरतो. मग ही महानदीचा नाला कसा झाला, महानदीचा नाला कसा होईल?
होऊ शकत नाही हे आपण समजू शकतो. याचं कारण मित्र हो एकच आहे की यांना तीन गोष्टी सिद्ध करायच्या की वैदिक धर्माचे जे भारतात आलेले जे लोक होते ते भारतीयच होते, ते बाहेरनं कुठून आलेले नाही. इथे वैदिक धर्माची स्थापना भारतातच झाली. सिंधू संस्कृतीची निर्मिती या वैदिकांनीच केली. सगळे वेदमंत्र या घग्गर नदीच्या काठी लिहिले गेले, जिचं प्राचीन नाव सरस्वती होतं. आणि पुन्हा आपला वर्चस्ववाद जो गेले दोन हजार वर्ष हे लोक गाजवत आहे तो पुन्हा निर्माण करण्याचा, सांस्कृतिक घोळ घालण्याचा, इतिहासात घोळ घालण्याचा आणि असा तद्दन खोटारडा इतिहास लोकांच्या माथी मारण्याचा हा जो प्रयत्न आहे, त्यासाठीच मोदी सरकारने जी समिती निर्माण केलेली आहे, इतिहास पुनर्लेखन समितीच्या नावाखाली बारा हजार वर्षाचा इतिहास लिहायचा योजना चालू आहे. अजून लिहून तर काही झालेलं नाही, परंतु त्यातनं सिद्ध काय केलं जाणार आहे पुन्हा हे सांगणारे हे घग्गर नदी, हिचंच नाव सरस्वती होतं. आणि कोणत्याही नदीचं उगमाचं जर क्षेत्र आपण पाहिलं, तिला मिळणारं उपनद्या क्षेत्र आपण पाहिलं, तर मी पुण्यातली मुळामुठा नदी ही ऋग्वेदातली सरस्वती दृषद्वती नदी होती आणि वेद हे पुण्यात लिहिले गेले हे सिद्ध करून दाखवू शकतो. कारण त्यासाठी अक्कल लागत नाही, त्यासाठी फक्त खोटं बोलायची सवय लागते. पण असा खोटारडेपणा करणं हे आपल्याला शोभत नाही. आपल्याला या अशा खोटारडेपणाचा निषेध करून इतिहासाकडे स्वच्छ नजरेने पाहायला शिकलं पाहिजे. वैदिक आले तिथनं आले, दोन तीन हजार वर्षापूर्वी आले, हरकत नाही, तीन हजार वर्षापूर्वी आले ना, तुम्ही आता इथलेच झालात. आणि इथे इथले जे वैदिक आहेत आता ते बरेचसे तर धर्मांतरित आहेत. हा भाग पुन्हा वेगळा, त्याच्यावर पुन्हा आपण नंतर कधीतरी बोलू. कारण ज्यावेळेस आपण वैदिकांना तुम्ही बाहेरच्या बाहेर चालते वा असा कधी कधी मूलनिवासी वगैरे असे दावे केले जातात, परंतु बाहेरनं आलेले वैदिक धर्मीय हे मुठभर होते, त्यांनी धर्मप्रचाराने इथे त्यांचा धर्म वाढवला. त्यामुळेच काश्मीरी ब्राह्मण आणि तमिळनाडूचा ब्राह्मण याच्यात तुम्हाला कधीही साम्य मिळणार नाही. याचं कारण हे धर्मांतरित आहे, हे मुळातनं अफगाणिस्तानमधून आलेले लोक नव्हेत, पण धर्म मात्र तिथलाच, समाज संस्कृती मात्र तिथली, नद्या तिथल्या, भूगोल तिथला, प्रदेश तिथला, आणि तो तिथला भूगोल उचलून भारतावर लादायचा प्रयत्न करणं हा मात्र अश्लाघ्य भाग आहे, खोटारडेपणा आहे आणि ही ऐतिहासिक इतिहासाची केलेली कुचेष्टा आहे, एवढंच मी म्हणेल. मित्र हो, जर तुम्हाला एपिसोड आवडला असाल अवश्य लाईक करा, शेअर करा, काही शंका असतील तर अवश्य कॉमेंट करा. धन्यवाद, नमस्कार.